हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bunk. बंकचा मराठीत अर्थ विशेषतः शाळेतून किंवा कामावरून पळून जाणे, अंथरूण पुरवणे, रेल्वे किंवा जहाज यामध्ये असलेली अरुंद अशी झोपायची जागा, संशयास्पद परिस्थितीत घाईघाईने पसार होण्याची कृती होत आहे. बंकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The twins sleep in a bunk bed. दुसरा वाक्य आहे, A lot of people bunk off early on Friday. तिसरा वाक्य आहे, Let's bunk off this afternoon and go shopping. चौथा वाक्य आहे, Can I sleep in the top bunk?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.